ए कोण बिट्टू यादव कोण आहे, त्याचा फोन आलाय, मजा करूया का?
करूया मजा.
हम्म, चला करूया मजा. हॅलो.
हॅलो.
हा बोला की, काय पाहिजे?
टी व्हीचं रिचार्ज मारणार का तुम्ही?
हो मारतोय, आमचं दुकानच आहे टी व्ही रिचार्ज मारायचं.
मग तेच विचारलं हो, मला वाटलं दुसरीकडे नंबर लागला काय.
हा.
ही व्हिडिओकॉनचा हे डिश आहे.
व्हिडिओकॉनचा आहे का टाटाच काय आहे?
आ, आ, थांबा थांबा थांबा, हा टाटा स्कायच आहे.
तुमचं राव कायम असं असते बरं का, कुठलाही बघून नीट सांगा नाही रिचार्ज ह्याचा रिचार्ज त्याला जाईल.
टाटाच काय
नाही नाही, टाटा स्कायच आहे.
बर टाटाच काय, हो मारा रिचार्ज, नंबर घ्या त्यांचा आणि मारा.
तुमचा नंबर सांगा हो.
हां
नव्वद
हां.
शहाण्णव एकसष्ट बासष्ट चौसष्ट.
हां. हां.
हां.
का डिश कुठल्या कंपनीचा आहे?
टाटा स्कायच आहे हो.
नक्की बघा, नाही तर दुसऱ्या ह्याच्यावर जाईल.
हो हो. नाही नाही, टाटा स्कायच आहे.
बर बर, टी व्ही चालू करून ठेवा.
हां ठेवले.
ठेवले का?
होय होय.
नक्की बघा.
होय.
करा ओके करा एकदा, एका एका गिऱ्हाईकाला एवढा वेळ घालून नाही चालत.
हां, आला का बघा.
मेसेज आलाय.
आला का?
आलाय. टी व्ही चालू ब
टी व्ही चालू केला का?
बिटू टी व्ही की चालू केला का?
चालू केलाय चालू केलाय.
बर,
अहो ये नाही काय चितार बितार हो.
मग येईल की, थांबा की जरा, काय लगेच येते ते.
अहो लगे येते म्हणजे.
हां, ए ए, जरा वेळ लागतो त्याला.
अहो मारले मारले येते. नाही नाही, अजून आलं नाही बघा.
हा बघा अजून.
अहो ते ते काय वाहनाने येतंय काय हो?
हा,
वाहनाने येतंय का बैलगाडीने येतंय?
अहो, वाहनानं कसं येतं ते, जरा वे- वेळ लागतो जरा, एक प पंधरा वीस मिनिट लागतंय.
मग रिचार्ज मारलाय मग मग तुम्ही कशाने पाठवलाय?
अ, तुमचा ड- डिश कुठल्या कंपनीचा आहे?
टाटाच काय जाय म्हटल्यावर तुम्हाला कळत नाही का तीनदा?
नक्की आहे का?
नक्की आहे का म्हणजे काय मी येडाय म्हणून सांगतोय.
झाला रिचार्ज झाला का?
रिचार्ज झालाय, सक्सेस झालाय की बघा की काय.
ब अहो मग अजून चित्रच येईना तर काय बोलायचं तुम्हाला?
हो झाला की रिचार्ज, हो महिना चारशे रुपये गेले तर.
अजून आमच्यात आलं नाही इकडे ना.
मग आता आम्ही काय करू त्याला मग?
अहो टीव्ही चालू झालं नाही.
अहो झालं नाही मग आम्ही काय करावं त्याला?
अहो, मग आमचं पैसे फुकट गेले का?
बघा तुमचं फुकट गेले काय गेलं आम्हाला काय माहिती आहे. तुमचा डिश कुठला होता म्हणला?
टाटा स्कायच आहे हो.
अहो, मग मारलाय काय मी टाटाच काय करून मारलाय रिचार्ज राव?
अहो
अहो तुम्ही नंबर घेतलाय नीट?
घेतलाय की नंबर सांगितलं एकदा मारलाय की पुन्हा पुन्हा काय लावलंय नंबरचं?
घे- घेतलाय की.
हे आम्हाला पुढचे काम आहे ते पुढं बोला. आला असेल बघा नीट, एकदा रिफ्रेश करून बघा.
अहो आलाच नाही रिचार्ज ना. हा बघितले ना चालूच आहे टीव्ही.
आता त्यां
टी व्ही चालूच आहे आमचा.
टीव्ही चालू आहे,
हा
होय.
त्यांच्या मोबाईलवर मेसेज गेलाय.
मोबाईलवर मॅसेज आला नासकच होतो.
अहो, मग चित्र काय येणार?
अहो आता आम्ही काय करू त्याला मग?
मग तुम्ही कसला मारलाय?
अहो रिचार्ज मारलाय टाटा काय महिन्याचा चारशे रुपयाचा रिचार्ज मारलाय.
होय मग चारशे रुपयाचाच म्हणतोय आम्ही बी.
हा तुमचं बी पैसे आले तर आमच्याकडं.
मग टी व्हीवर चित्र कसं येणार मग?
त्यांना ते डिश कुठल्या कंपनीचा विचार जरा.
डिश कुठल्या कंपनीचा आहे तुमचा?
टेन्शन तीच विचारताय डिश कुठल्या कंपनी, म्हणजे कुठल्या कंपनीवर मारलाय तुम्ही?
आम्ही टाटा स्कायवर मारलाय.
मग तीच कंपनी आहे की
मग तेच कंपनीच आहे टाटाच
कुठली कंपनी आहे?
टाटा स्काय हो.
काय.
बरं आम्ही टाटा स्कायवर मारलाय बघा.
का
आलं का बघा.
नाही आलं हो अजून, चित्रच येणार काय?
अहो चित्र कसं येत नसतं, येड्यावर बोलताय तुम्ही. काय ब- पहिल्यांदा टीव्ही लावलाय काय?
आ, तुम्ही आम्हाला गंडर बिंडवतोय काय?
गंडवतो कशाला?
मग काय?
आता
गंडवले आला आला रिचार्ज आला बा.
आलाच नाही रिचार्ज ना.
डिश कुठला आहे म्हटला तुमचा?
आता काय डोक्यावर पडलाय काय तुम्ही?
अहो टाट
का डोक्यावर पडायला काय झालं?
मग डिश कुठल्या कंपनीचा आहे, कुठल्या कंपनीचा काय काय विचारताय तुम्ही?
अहो आता मग मारलाय कुठलं बघायला पाहिजे का नाही?
नंबर चुकला असेल बघा कुठला मारलाय.
हा बघा याच्यावर टाटा स्कायवर रिचार्ज मारलेला आहे चारशे रुपये महिना. आता पुन्हा फोन करा, फोन ठेवा.
फोन ठेवून रिचार्ज आला नाही तर फोन ठेवा.
फोन ठेवा कशाला?
मग आता आम्ही काय करू आता? फोन मधून घुसून मारू का रिचार्ज?
तुमचं काम आहे ना, रिचार्ज याय पाहिजे.
बरं ते डिश कुठला आहे म्हणला तुमचा?
आता याचा आता टक्कर फोडायला लागते काय?
आता पिटू का त्याची दिसला टाटा स्कायला का जाळू नेऊन कुठं तर?
हा
अहो असं काय म्हणू नका.
काय अव-
हा
टाटा टाटा माणूस लय चांगला आहे.
अवघड जायला काय हे?
त्याने कोरोना काळात जवळजवळ अडीच ते तीन हजार कोटी रुपये दिले आहेत. त्या टाटा स्कायला म्हणू नका. टाटा स्काय काय तुमचा रेंजचा काय तर प्रॉब्लेम असेल.
मग ते माणूस चांगला म्हणजे आमचं डोकं तुमच्या मोर फोडून घेवा.
मग तुम्ही सारखं विचारताय टाटा स्काय आहे का, टाटा स्काय आहे का?
सारखं विचारायचा विषय नाही हो.
हा मग
मग
अहो रिचार्ज कशावर मारलाय काय केलं हे तर कळायला पाहिजे ना.
मग
मग सारखं काय विचारताय तीनदा कुठल्या कंपनीचा आहे, कुठल्या कंपनीचा आहे? तुम्हाला
आ, सा- सारखं कुठे विचारतोय रे?
तुम्हाला
जगात प्रसिद्ध आहे की कंपनी.
कुठल्या कंपनीचा?
तुम
जरा बोला, विचारा त्यांना कुठल्या कंपनी.
हा आता आता ही मार खाई मापाला आली पैसे घेऊन.
कुठल्या कंपनीचा?
हॅलो,
अहो I D number तुम्हाला सांगितलाय आणि टाटा स्काय कंपनी सांगितली आहे.
अहो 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 सर जरा ऐका तुम्ही, तुमचा डि डिश कुठल्या कंपनीचा आहे आम्हाला ते कन्फर्म केलं पाहिजे ना.
आता हे मोर टक्कर फोडून घ्यायची बारी आहे बघा.
हा
हा दुसरं काही नाही.
तुम्ही आमची गमत करायला लागलाय काय?
कशाला गंमत करतोय आम्ही?
मग काय
मग
हा बघा आता तुम्ही तुम्ही आम्हाला मारलेलं चारशे फोन पेचा आता मॅसेज आलाय बघा आम्हाला. मग त्याचा होईल चालू दोन दोन तीन वर्षानं, तुम्ही त्यावर वाट बघा.
हा दोन
दोन तीन वर्ष
हा
असं करा,
आई का
हा
ते टीव्ही आणि डिश तुम्ही काढून न्या.
आणि सगळे न्या जावा.
डिश कुठल्या कंपनीचा म्हटला तुम्ही?
आता हे जे हा
आता हाणू काय याला? हाण रे याला.
मग
ए काढा
कुठे
आप- आपल्या आपल्याकडे कुठे एजन्सी आहे ते?
काठी काठी घ्या.
अरे पण आम्हाला हाणून आम्हाला काय करणार आहे तुम्ही? तुम तुमचं तुम्ही टीव्ही चालू करा, तुमचं तुम्ही बघा की.
तू कुठं आहे मला सांग पहिला.
अच्छा आला मग डिश पैसे कशाला माग घेतले तर रिचार्ज मारतो म्हणून.
आर तू कुठं आहे मला सांग.
कुठं सांग म्हणजे काय दादर करायला लागलाय?
हा डोक्याची दही झाली माझ्या तुझ्या बोलणे नसल्या.
मग
न- मग दही होणार की तुमचे हो, पण तुम्हाला कळायला पाहिजे ना.
हा
तुम्हाला
आधी आधी पहिलंच उन्हाळ्यात झालं ते झालं, पुन्हा जास्त तुम्ही करायला लागलाय, पक पकवायला लागलाय.
दही होऊन ताक आणि ताक पिऊन ताक पिऊ काय?
डिशची कंपनी कुठली होती म्हणला?
आता या ज्या टक्कुऱ्यात आता काय हाणूया रे.
चल चल तू पत्ता काढ कुठं आहे त्याचा बघ.
अहो कुठली होती सांगा की आम्हाला.
अरे राहायला कुठं आहे, राहायला कुठं आहे तेवढं सांगा तुम्ही.
अहो सर सर्च करायचं आहे हो.
अरे राहायला कुठं आहे तुम्ही सांगा.
कुठं
अहो तो- ठेवा फोन मग, कट करा फोन.
अरे कट काय करा,
काय करा?
हा कट करा फोन मग.
पैसे द्या, माघारी मारा आमचं.
अहो डिश कुठला सांगा, पुन्हा एकदा मारतो.
डिश कुठला आहे, डिश कुठला आहे काय ते तेच आहे.
आमचा डिश नाही सर, सारखं डिश विचारता वे.
अहो डिश कुठला सांगा हो.
तर असं करतो डिश आणि टीव्ही तुमच्यापाशी आणतो
बर मला सांगा,
हा
आणि रिचार्ज मारा त्यावर तुम्ही.
मला मला सांगा तुम्हाला अं, टाटा स्काय वोडाफोन असलं रिचार्ज डिश नव्हतं का तुम्हाला? हे असलं कशाला घेतलं तुम्ही? तुम्हाला सन अन फिन सन अन सन अन फिन कसं काय घ्यायची गरज होती?
का असलं तुम्ही सांगायचं काय काम आहे आम्हाला? आज नवा तुमचं काय काम आहे का आम्हाला सांगायचं?
ते आम्ही ठरवतो.
आम्ही बघतो की
तुमचा रिचार्ज सन डायरेक्टच आहे ना डिश?
अहो आता काय सांगाय
या आता ह्याच्या टकुऱ्यात रे आमच्या आम्हाला काढून हाना.
हाय का चप्पल बिप्पल चांगली नवी आणलेली?
अहो, तुमचा डिश कुठल्या कंपनी आहे सांगा म्हणतो, फुटलं का मग सांगताय तुम्ही
आता
किती नवा आतापर्यंत पन्नास वेळा सांगितलं असेल.
बोलता? मग सांगा, अजून एकदा सांगा, कुठल्या कंपनीचा आहे?
आता सांगत नाही, राहू दे आमचं पैसे मारा माघारी.
राहू द्या, पैसे द्या आमचं माघारी.
अरे राहू दे, ठेव. हॅलो हॅलो, तुम्हाला एवढी जर अक्कल असती तर बघून नंबर लावला असता की ही रिचार्जचा नंबर नाही.
ठेव ठेव, लय शहाणा आहे.
चारशे रुपये कोणाला मारले तर आम्हाला काय माहित नाही.
मग कुठ ह्या नंबरवर मारले तर मग आमचा नंबर कसा घेतला तुम्ही?
कशाला ह्या नंबरवर मारले तर? कुणी घेतला? तुम्ही आलता फोन म्हणून मजा केली जरा तुमची.
आणि नव्वद शहाण्णव नंबर बी सांगा म्हणताय, नव्वद शहाण्णव एकसष्ट बासष्ट
अरे कुठला नव्वद आणि शहाण्णव अठ्ठ्याण्णव सतरा, आम्हाला काय माहित
चौसष्ट.
सटासट
नाही.
मग काय?
अठ्ठ्याण्णव सतरा सतरा अठ्ठ्याण्णव सतरा सतरा पोत हतरा आणि केस कातरा, असलं काय करू नका, ठेवा.
सटासट घेतलाय. अरे,
अरे काय
अहो, असं येड्यावर बोलू नका, एखाद्या जातीला नावं ठेवू नका.
त्याच्या
हा.
तुम्हाला कात्रा वाटलं कात्रा नाही तर ठेवा, भादरा जावा. आम्हाला काय करायचं त्यानं?
हम्म, नंबर कशाला मागताय?
हा, ठेवा ठेवा फोन.
ठेवा ठेवा, लय शहाणा आहे तुम्ही.
बरं, एकदा एकदा सांगायचं एक
हे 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 कुठं राहतोय पत्ता काढा होता त्या.
ए बरी आहे अजून
हॅलो,
काढ काढ.
अजून आहे.
जाता आता एकदा सांगा की डिस्क कुठल्या कंपनीचा होता?
आता ये ते आता थांबा थांबा.
आ- असू टाटाच काय होता हो.
हा ठीक आहे, टाटाच काय होता, टाटाच काय लावा आणि बघत बसा, आकाशाकडे तोंड करा आणि बघा.
हा.
होय.
ठेवा फोन.